उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो. माणसाला काहीही अशक्य नाही, पण खेदाची गोष्ट म्हणजे त्याच्यात इतक्या शक्ती आहेत त्या यावर त्याचा विश्वासच बसत नाही स्वतःचा. माणसाने आपल्या मनाच्या खोलीत गेले तर त्याच्यातील शक्ती ओळखून त्यांचा वापर करून तो अशक्य कामे सुद्धा शक्य करून दाखवू शकतो. आज आपण जगातील सर्वात काही अशी महत्त्वाची गोष्टी आहेत त्या आपण ह्या व्हिडिओच्या द्वारे पाहणार आहोत, जे तुमचे आयुष्य बदलून टाकतील. परिस्थिती कितीही कठीण असली तरी यश तुमच्या पायाचे चुंबन नक्कीच घेणार आहे. त्यामुळे तुम्ही क्षणाचाही विलंब न करता लगेच ह्या व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि हा स्वामींचा स्वामीमय संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा आयुष्यात जिंकाल तर असे जिंका की जणू जिंकण्याची सवयच आहे, आणि हराल तर असे हरा की जिंकून कंटाळा आल्याने गंमत म्हणून हरलो आहे. पायाला स्पर्श करून जाणाऱ्या त्याच लाटा असतात ज्या मोठ्या बोडी बुडवण्याचं सामर्थ्य ठेवतात. शून्यालाही देता येते किंमत, फक्त त्याच्या पुढे एक होऊन उभे राहा. ठाम राहायला शिकावं, निर्णय चुकला तरी हरकत नाही. स्वतःवर विश्वास असला की जीवनाची सुरुवात कुठूनही करता येते. कठीण काळात सतत स्वतःला सांगा, अजून शर्यत संपलेली नाही, कारण अजून मी जिंकलेलो नाही. सहमत असाल तर होय स्वामी आई असे टाईप करा. हे मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. जितकी प्रसिद्धी तुम्ही मिळवाल तितकेच शत्रू सुद्धा निर्माण करताल, कारण तुमच्या प्रसिद्धीवर मरणारे कमी आणि जळणारे जास्त निर्माण होतील. तुम्ही ठरवलेल्या ध्येयांवर लोक हसत नसतील तर तुमचे ध्येय खूपच लहान आहे हे तुम्ही कायम लक्षात ठेवा. समुद्रात किती लाटा आहेत हे महत्त्वाचं नाही, त्या किनाऱ्याला किती स्पर्श करतात हे जास्त महत्त्वाचं आहे. समुद्रातलं पाणी सगळं कोणत्याही जहाजाला बुडवू शकत नाही, पण त्या जहाजानं जर ते पाणी आत येऊ दिलं तर ते जहाज बुडल्याशिवाय राहणार नाही. तसंच जगातले सगळे नकारात्मक विचार तुम्हाला हरवू शकत नाही, जोवर तुम्ही त्यातल्या एकालाही तुमच्या मनात प्रवेश येऊ देत नाहीत. त्यामुळे तुम्ही सारखे पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा, निगेटिव्ह गोष्टींपासून तुम्ही दूर राहा. तुम्हाला सतत पॉझिटिव्ह राहायचं असेल तर स्वामी महाराजांच्या सानिध्यात तुम्ही राहा, स्वामी महाराजांचे नामस्मरण तुम्ही करा. स्वामी माऊली आपल्या प्रिय भक्तांची साथ कधीच सोडत नाही, ना काल आज ना उद्या, कायम ते आपल्या प्रिय भक्तांच्या पाठीशी असते. म्हणूनच तर स्वामी माऊली म्हणतात, बाळा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुमचा हा विश्वास आपल्या स्वामी माऊलींवरती असेल तर स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करून हे मार्गदर्शन तुम्ही ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा.
स्वामी माऊली म्हणतात, बाळा, तुम्हाला तुमचे ध्येय गाठायचे असेल तर तुमच्यावर भुंकणाऱ्या प्रत्येक कुत्र्यांवर थांबून दगड मारण्यापेक्षा नेहमी बिस्किटे जवळ बाळगा आणि पुढे चालत राहा. आयुष्यातील असंख्य समस्यांची फक्त दोनच कारणे आहेत. एक तर आपण विचार न करता कृती करतो किंवा कृती करण्याऐवजी फक्त विचार करत बसतो. खेळ असो वा आयुष्य, आपलं सामर्थ्य तेव्हाच दाखवा जेव्हा समोरचा आपल्याला कमजोर समजत असेल. तुम्ही आयुष्यात काय कमावले याच्यावर कधी गर्व करू नका, कारण बुद्धिबळाचा खेळ संपला की सगळे मोहरे आणि राजा एकाच डब्यात ठेवले जातात. त्यामुळे आयुष्यात प्रत्येक क्षणी तुम्ही आनंदाने भरभरून जगा. बाळा, आयुष्य किती आहे हे माहीत नाही. उद्याच्या चिंतेत तुम्ही आजचा दिवस का व्यर्थ वाया घालवता? अरे, वादळ जेव्हा येतात तेव्हा आपण आपल्या मातीत घट्ट रुजून राहायचं असतं. ती जितक्या वेगाने येतात तितक्या वेगाने निघूनही जातात. वादळ महत्वाचं नसतं बाळा, प्रश्न आपण त्याच्याशी कशी झुंज देतो आणि त्यातून कितपत बऱ्या अवस्थेत बाहेर येतो याचा आहे. त्यामुळे तू आलेल्या परिस्थितीला हार मानू नकोस, घाबरून जाऊ नकोस. कणखरपणे, खंबीरपणे तू ठाम तुझे पाय घट्ट रोवून उभे राहा. मी तुझ्या पाठीशी आहे, माझ्यावरती तू विश्वास ठेव. कितीही मोठी संकटे, कितीही मोठी वादळे आली तरी ती क्षणात निघून जा जातील बाळा. तू फक्त विश्वास ठेव आणि तुझे कर्म चांगले ठेव. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर हा विश्वास आपल्या स्वामी माऊलींवरती असेल तर मी स्वामी आईंचा लाडका भक्त असे टाईप करून हे मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. स्वामी म्हणतात, माझ्या लेकरा, जगा इतकं की आयुष्य कमी पडेल, हसा इतकं की आनंद कमी पडेल. काही मिळाले तर नशिबाचा खेळ आहे, पण प्रयत्न इतके करा की परमेश्वराला देणं भागच पडेल. जेवढं मोठं आपले ध्येय असते तेवढ्याच मोठ्या अडचणी येतात. आपली स्वप्ने कधीही अर्ध्यावर सोडू नका, विशेषतः ज्याच्यावर दिवसातून एकदा तरी कोणता ना कोणता विचार मनात येतोच अशी स्वप्ने तुम्ही पहा. जेव्हा एक बीज काळोख्या अंधारातून, कठोर जमिनीतून उगू शकतो तेव्हा तुम्ही का नाही? तुम्ही तुमच्या आयुष्यात आनंदी, यशस्वी का नाही बनू शकत? फक्त स्वतःवरती विश्वास ठेवा. स्वामी माऊलींची साथ कायमच आपल्याला आहे, यावरती विश्वास ठेवून तुमचे कर्म तुम्ही चांगले करत राहा. माणसाला आयुष्यात नेहमी दोनच गोष्टी हुशार बनवतात. एक म्हणजे वाचलेली पुस्तके आणि दुसरी म्हणजे भेटलेली माणसे. जेव्हा आपली नखं वाढतात तेव्हा आपण नखं कापतो, बोट नाही. त्याचप्रमाणे जेव्हा गैरसमजातून नाती तुटायची वेळ येते तेव्हा अहंकार तोडा, नाती नाही. पाण्याचा एक थेंब चिखलात पडला तर तो संपतो, हातावर पडला तर तो चमकतो. स्वामी माऊली म्हणतात, माझ्या बाळा, जर तुला कोणी रिजेक्ट केलं असेल तर निराश होऊ नकोस. सर्वसाधारण लोक महागड्या वस्तू रिजेक्ट करतात, त्या स्वीकारण्याची त्यांची ऐपत नसते, त्यांची लायकी नसते. त्यामुळे तुला जरी कोणी टाळलं, तुला जरी कोणी निग्लेक्ट केलं, दुर्लक्ष केलं तरी तू स्वतःला कमी समजू नकोस. तुझ्यात अशी गोष्ट आहे जी त्याच्याकडे नाही, म्हणून तो तुझ्यावरती जळत आहे माझ्या बाळा.
हरलास तरी चालेल, फक्त जिंकणारा स्वतःहून म्हटला पाहिजे, हा खेळ आयुष्यातील सर्वात कठीण खेळ होता. आपला आपला कोणी द्वेष करत असेल तर त्याला तीन पैकी एक कारण असतं. एक तर त्यांना तुमची भीती वाटते, दुसरं म्हणजे तो स्वतःचा द्वेष करतात आणि तिसरं म्हणजे त्यांना तुमच्यासारखं व्हायचं असतं. आपल्या नियतीचे मालक आपण बना, परिस्थितीचे गुलाम बनू नका. जिंकणे म्हणजे नेहमी फक्त पहिलं येणं नसते माझ्या बाळा. एखादी गोष्ट पूर्वीपेक्षा जास्त चांगली करणे म्हणजेच जिंकणे होय. जे लोक तुमच्या पाठीमागे बोलतात त्यांच्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका. ते तुमच्या पाठी होते आणि पाठीच राहणार आणि तुम्हाला फेमस करणार, त्यांची लायकी तीच असते. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, सहमत असाल तर लव्ह you God असे टाईप करा. जी व्यक्ती तुमच्या प्रगतीवर जळते तिच्यावर तिरस्कार तुम्ही कधीच करू नका, कारण ती व्यक्ती स्वतःपेक्षा तुम्हाला उत्कृष्ट व्यक्ती म्हणून समजून जळत असते तुमच्यावरती. एकदा कर्तृत्व सिद्ध झालं की संशयाने बघणाऱ्या नजरा आपोआपच आदरानं झुकतात. त्यामुळे तुम्ही आपल्या कर्मावरती, कर्तृत्वावरती लक्ष फोकस करा, लक्ष केंद्रित करा. तुम्ही बोलणाऱ्या जळणाऱ्या लोकांकडे नाही. कितीही मोठा मोठा पाठिंबा असला तरी यशस्वी तोच होतो ज्याच्या रक्तातच जिंकण्याची हिंमत आणि लढण्याची धमक असते. आजचा संघर्ष उद्याचे सामर्थ्य निर्माण करतो. विचार बदला, आयुष्य नक्कीच बदलणार. त्यामुळे तुम्ही स्वामी महाराजांचे नामस्मरण करा. स्वामी महाराजांनी सांगितलेले बोध यांचे आचरण आपल्या जीवनात करा. त्यांचे विचार तुम्ही लक्षात ठेवा. आयुष्यात तुम्हाला कोणीही हरवू शकत नाही. जरी समाजाच्या नजरेत तो जिंकला, पण आपल्या आयुष्यात नजरेत तो आपल्या नजरेत कधीच जिंकू शकणार नाही. आजचा संघर्ष उद्याचे सामर्थ्य निर्माण करते. त्यामुळे तुम्ही पॉझिटिव्ह राहा. काही गोष्टी बोलून दाखवायच्या नसतात, त्या करूनच दाखवायच्या असतात. ध्येय उंच असले की झेप देखील उंचच असावी घ्या लागते. त्यामुळे तुम्ही तुमचे ध्येय उंच ठेवा. जर तुमचं ध्येयच उंच नसेल, मोठं नसेल, तर तुम्ही तुमच्या आयुष्यात काहीच कमवत नाहीयेत. आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय चांगल्या दिवसांची कम किंमत कळत नाही. बाळा, सर्वात मोठा रोग म्हणजे लोक काय म्हणतील, लोकांचा विचार तू करत बसू नको. अरे, छत्री पावसाला थांबवू शकत नाही, पण पावसात थांबण्याचे धाडस किती देऊ शकते. तसेच आत्मविश्वास यशस्वी होण्याची खात्री देऊ शकत नाही, पण संघर्ष करण्याची प्रेरणा नक्कीच देऊ शकते. जग तुम्हाला नावे ठेवण्यात व्यस्त असते, तुम्ही नाव कमवण्यात व्यस्त राहा. कासवाच्या गतीने का होईना, पण थोडी थोडी रोज प्रगती करा. खूप ससे आडवे येतील, बस त्यांना हरवण्याची हिंमत ठेवा. हा विश्वास तुम्हाला आपल्या स्वामींवरती असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि गॉड is great असे टाईप करा.
एकाच वेळी एक काम करा, पण असे करा की जग त्या कामाची दखल घेईल. क्षेत्र कोणताही असो, प्रभाव वाढू लागला की तुमची बदनामी होणं अटळ आहे. काही वादळे विचलित करण्यासाठी नाही तर वाट मोकळी करण्यासाठी येत असतात. त्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात आलेल्या वादळांना घाबरून जाऊ नका. आयुष्यात कधीही कोणासमोर स्वतःचं स्पष्टीकरण देत तुम्ही बसू नका, कारण ज्यांना तुम्ही आवडता त्यांना स्पष्टीकरणाची अजिबातच गरज नसते आणि ज्यांना तुम्ही आवडत नाही ते तुमच्या स्पष्टीकरणावर कधीच विश्वास ठेवायला तयार नाहीत. ज्यांना तुमच्यावर विश्वास नाही अशी माणसे तुमच्या आयुष्यात नसलेलीच बरी. पुन्हा जिंकण्याची तयारी तिथूनच करायची जिथे हरण्याची जास्त भीती असते. अरे चांगल्यातूनच चांगले निर्माण होते, वाईटातून वाईट. त्यामुळे तुम्ही चांगले बना. नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला खाली खेचणारेच लोक आपल्यापेक्षा खालच्या पायरीवर असतात. त्यामुळे अशा लोकांकडे तुम्ही दुर्लक्ष करा. चुकीच्या दिशेने जाण्यापेक्षा योग्य दिशेने हळूहळू जाणे कितीही चांगले. तुम्ही कोण आहात आणि तुम्हाला कोण व्हायचंय यात अंतर म्हणजे तुम्ही काय करता. त्यामुळे तुम्ही तुमचे कर्म चांगले ठेवा, नक्कीच तुम्ही योग्य दिशेने जाल. माझ्या मागे कोण काय बोलतं याने मला काहीच फरक पडत नाही. माझ्या समोर काही बोलण्याची त्यांची हिंमत नाही, यातच माझा विजय आहे. रुद्राक्ष असो किंवा माणूस, खूप अवघड असतं एकमुखी भेटणं. त्यामुळे लोक काय म्हणतात यावर तुम्ही चिंता करत बसण्यापेक्षा स्वतःच्या कर्मावरती तुम्ही लक्ष द्या. ध्येयासाठी अतोनात प्रयत्न करा. जगाने तुम्हाला वेडे म्हटले तरी चालेल, कारण वेडेच लोक इतिहास घडवतात आणि शिकलेली माणसं ते इतिहास वाचतात. खऱ्या अर्थाने सामर्थ्यवान बनायचं असेल तर एकट्याने लढायला शिका. तुम्ही स्वतःवरती जर विश्वास ठेवला तर स्वामी महाराजांची साथ तुम्हाला कायमच भेटत असते. स्वामी माऊली आपल्याला कधीच एकटं सोडत नाही, त्यांची सावली आपल्या पाठीशी कायम उभी असते. त्यामुळे तुम्ही स्वामींवरती विश्वास ठेवा आणि सत्कर्म करत राहा. स्वामी महाराजांची साथ कायमच आपल्याला मिळत असते. पराभवाची भीती तुम्ही बाळगू नका. जे होईल ते पाहून घेता येईल यावरती विश्वास ठेवून स्वामी महाराजांचे नामस्मरण तुम्ही करा. त्यांच्या नामस्मरणात राहा, त्यांच्या भक्तीत लीन राहा. श्री स्वामी समर्थ.